नमस्कार, मी योगेश आणि आपल्या एक्सप्रेस विथ योगेश या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये देशातील सर्व बँक धारकांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. एक सकारात्मक आणि चांगली बातमी आहे. ही बातमी जाणून घेण्यापूर्वी जे पण लोक हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच बघताय किंवा पहिल्यांदाच चॅनलवरती आलाय, तर त्या सर्व प्रेक्षकांना हात जोडून विनंती असेल की कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, सध्या डिसेंबर महिना चालू आहे, वर्ष अखेरीस आहे आणि आर्थिकदृष्ट्या डिसेंबर महिना फायनान्शियली अतिशय महत्त्वाचा हा महिना आहे. या डिसेंबर महिन्याच्या अखेरीस RBIची चलनधारणा बैठक पार पडण्याची शक्यता आहे आणि या बैठकीनंतर जे लोन आहे, बँकेचं कर्ज असतं, या कर्जावरील व्याजदर, रेट ऑफ इंटरेस्ट, देशभरातील बँकामधील रेट ऑफ इंटरेस्ट कमी होईल अशी अपेक्षा अर्थतज्ञांकडून व्यक्त केली जात आहे, असं मत व्यक्त केलं जात आहे. आणि अशी अपेक्षा सर्व अर्थातच नागरिक ठेवून आहेत की बाबा लोनवरील रेट ऑफ इंटरेस्ट जर कमी झालं तर त्याचा नक्कीच फायदा देशातील नागरिकांना होऊ शकतो. पण या बैठकी अगोदरच निर्मला_सीतारामन ही देशातील सर्व बँकधारकांसाठी अतिशय एक मोठं गिफ्ट, चांगलं गिफ्ट म्हणावं लागेल आणि एक आनंददायी बातमी देण्याच्या तयारीत आहेत. ते म्हणजे हे बातमी खरं तर मागच्या वर्षीच मिळायला पाहिजे होती. मागच्या हिवाळी अधिवेशनातच हे विधेयक मांडलं होतं, पण काही कारणास्तव ते विधेयक त्या ठिकाणी मंजूर होऊ शकलं नाही. मात्र आताच्या या डिसेंबर महिन्यामध्ये जे हिवाळी अधिवेशन पार पडेल, या हिवाळी अधिवेशनामध्ये हे विधेयक मंजूर करून घेण्याची शक्यता आहे. ती विधेयक म्हणजे आपण जेव्हा या अगोदर एखाद्या बँकेमध्ये अकाउंट खोलायचो तर त्या ठिकाणी आपल्याला एक नॉमिनी, त्या बँक अकाउंटला आपण एक नॉमिनी करू शकत होतो. तो नॉमिनी म्हणजे फक्त एकच असायचा. त्यामध्ये आपला मुलगा, मुलगी किंवा आपले म्हणजे किंवा आई असेल, वडील असेल, पत्नी असेल, आपले इच्छुक होतं ते आपण कोणीही नॉमिनी करू शकत होतो, पण त्याची मर्यादा फक्त एकवर होती. तर या विधेयकामुळे आता हे जे नवीन विधेयक येणार आहे, ह्या नवीन विधेयकामुळे तुम्ही तुमच्या एका बँक अकाउंटला, कोणत्याही बँक अकाउंटमध्ये तुम्ही नवीन अकाउंट ओपन करत आहात किंवा जुनं जे तुमचं करंट अकाउंट आहे, सेव्हिंग अकाउंट आहे, या सेव्हिंग अकाउंटला देखील तुम्ही एका अकाउंटला जवळपास 4 नॉमिनी त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. आणि ते जे 4 नॉमिनी असतील त्यामध्ये तुमची आई असेल, वडील असेल, पत्नी असेल, पत्नीचा असेल किंवा कोणाचा पती असेल किंवा मुलं बाळं असतील, मुलं असेल, मुलगी असेल, नातेवाईक असतील, कुणी पण असेल, यांना तुम्ही या 4 नातेवाईकांना कोणाला कोणाला किती हिस्सा द्यायचा आहे, त्याच्या कोणाला किती पर्सेंटेज हिस्सा त्याच्यामध्ये असणार ते सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ठरवू शकता. जेणेकरून यापूर्वी अगोदर जे त्या अकाउंट धारक जो आहे त्याच्या मृत्यूनंतर किंवा काही दुर्घटनेनंतर जो नॉमिनी असायचा, एकाच नॉमिनीला ते 100% सगळी जी रक्कम आहे ती मिळायची. त्याच्यामुळे काही प्रमाणात का होईना पण त्या ठिकाणी वाद निर्माण होण्याचे होत होते, खूप निर्माण होण्याचे चान्सेस खूप होते. ते वाद, ते तंटे, ते झगडे या निर्णयामुळे कुठेतरी मिटू शकतात. आणि हे कुठं कोर्ट कचऱ्या, केसेस या भानगडीपासून वाचण्यासाठी ही एक प्रकारे प्रिकॉशन सुरुवातीलाच घेतलेली एक चांगला निर्णय त्यामुळे याला म्हणावा लागेल. अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे आणि तो निर्णय म्हणजे हा निर्णयाची जी संकल्पना आहे ही कोणाच्या डोक्यातून आली तर ते म्हणजे ICICI बँकेचे जे प्रमोद राव आहेत, ते सध्या सेबीचे प्रमुख आहेत, यांच्या डोक्यातून ही संकल्पना आली होती की एका अकाउंटला कमीत कमी 4 नॉमिनी धारक आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. आणि ही संकल्पना मागील हा जो विधेयक आहे मागच्या वर्षीच मंजूर करण्यात येणार होतं, मात्र काही कारणास्तव ते मंजूर झालं नाही. ती या हिवाळी अधिवेशनामध्ये नक्की मंजूर केलं जाणार आहे. आणि अर्थातच ह्या जो विधेयक आहे खरं म्हणजे फार वर्षापूर्वीच हे मंजूर करून घेणं गरजेचं होतं. तर देर आहे दुरुस्त आहे असंच म्हणावं लागेल. अतिशय महत्त्वाचा आणि एक सकारात्मक बातमी सर्व देशातील बँकधारकांसाठी ही आहे. तर हा निर्णय आपल्याला कसा वाटला? बाकी हा माझ्या मते झालं, पण बाकी तुम्हाला काय वाटतं? याच्यातल्या त्रुटी काही असतील का, याच्यातले फायदे आणि तोटे, याच्यातले काही नकारात्मक बाजू, सकारात्मक बाजू, याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आजच्या पुरतं इथंच थांबतो. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.